मागील 7 ते 8 महिन्यांमध्ये कोरोना काळामध्ये अनेक व्यावसायिक, नोकरदार तसंच मोलमजुरी करणाऱ्या नागरिकांना लॉकडाऊनच्या काळामध्ये 3 महिने घरातच थांबावं लागलं. या काळामध्ये सर्वच बंद असल्यानं अनेक लोकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान देखील झालं. या परिस्थितीमध्ये अनेक हातावर पोट असलेल्या नागरिकांना पोटभर अन्न सुद्धा मिळत नव्हतं. या भयानक परिस्थितीमध्ये राज्य सरकारनं ज्या पद्धतीनं सामान्य जनतेला वेगवेगळ्या माध्यमातून मदत करणं गरजेचं होतं, मग ते अन्नधान्य स्वरूपात असेल किंवा इतरही सोयी सुविधांच्या बाबतीत असेल, कोरोनाबाधित रुग्णांना हॉस्पिटलच्या बाबतीत सुविधाही असतील, पण अशा प्रकारच्या मदतीची गरज या काळामध्ये होती. राज्यातील जनतेला केंद्र सरकारनं रेशनचं मोफत धान्य तसंच इतरही अनेक प्रकारची मदत केली देखील, परंतु राज्य सरकारची लोकांना योग्य ती मदत न मिळाल्यानं खूप मोठ्या प्रमाणात लोकांचे हाल झाले. अशा बिकट परिस्थितीमध्ये वीज वितरण कंपनीनं राज्यातील जनतेला अव्वाच्या सव्वा वाढीव वीज बिल देऊन मोठा शॉक दिला. अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री तसंच ऊर्जा मंत्री यांनी अनेक वेळा सांगितलं, या वाढीव वीज बिलामध्ये सवलत देण्यात येईल, वाढीव वीज बिलं कमी करण्यात येतील. यावर कोणतीही अंमलबजावणी न करता उलट या राज्य सरकारनं हे वाढीव वीज बिल सक्तीनं वसूल करण्यात येतील असा महावीज वितरण कंपनीच्या प्रशासनाला आदेश काढला. आज राज्यामध्ये 2.5 कोटी वीज वितरण कंपनीचे ग्राहक आहेत. या 8 महिन्यांच्या कालावधीत एका ग्राहकाला सरासरी 5,000 रुपये जरी वाढीव वीज बिल पकडलं तरी या 2.5 कोटी ग्राहकांची सरासरी 125,000 कोटी रुपये इतका मोठा हा आकडा वाढीव वीज बिलांचा होतो. या राज्य सरकारनं या महाराष्ट्रातील जनतेच्या खिशातून जबरदस्तीनं पैसे लुटण्याचा हा प्रकार आहे. जनतेच्या पैशांवर वीज वितरण कंपनी आणि सरकार दिवसाढवळ्या संकटाच्या काळात दरोडा टाकत आहे. या राज्य सरकारच्या दडपशाही धोरणाचा निषेध म्हणून भारतीय जनता पार्टी सिडको मंडल 1च्या वतीनं वीज वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर वाढीव वीज बिलांची होळी करून निषेध करण्यात आलाय. यावेळी राज्य सरकार आणि महावीज वितरण कंपनीच्या विरोधात निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. याप्रसंगी आमदार सीमाताई हिरे, शहर सरचिटणीस जगन्नाथ पाटील, सिडको मंडल अध्यक्ष शिवाजी बर्के, मंडल अध्यक्ष अविनाश पाटील, डॉक्टर भालचंद्र ठाकरे, नगरसेविका छाया देवांग, अलका आहिरे, कावेरी घुगे, नगरसेवक निलेश ठाकरे, राकेश दोंदे, हर्षा फिरोदिया, यशवंत नेरकर, दिनेश मोडक, आबा पवार, शैलेश साळुंके, रवींद्र बडवे, मकरंद वाघ, विमल पोरजे, राहुल गणोरे, साहेबराव सावंत, बाळासाहेब घुगे, कुंदन खरे, दिलीप देवांग, राकेश ढोमसे, परमानंद पाटील, रोहन कानकाटे, करण शिंदे, प्रशांत कुलकर्णी, राजेंद्र खानकरी, जान्हवी बिरारी, मनीषा देवरे, सुवर्णा घोडके, जयश्री भोळीस, तन्मय गांगुर्डे, आदित्य दोंदे, सुशील नाईक, विद्या शेळके, प्रतीक बर्के, भाजप कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या 6 महिन्यापासून लॉकडाऊन सुरू आहे आणि या लॉकडाऊन काळात जनता अतिशय हतबल झालेली असताना महाराष्ट्र सरकारने जवळपास तिपटीने आणि चौपटीने लोकांना वीज बिल आकारलेले आहेत. लॉकडाऊनच्या काळात अनेक लोकांचे काम, उद्योगधंदे बुडालेले असताना हे लाईट बिल भरणं हे त्यांना अतिशय मोठं जिकरीचं काम आहे आणि त्यामुळे त्यांना हे लाईट बिल शक्य नाही भरणं. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज संपूर्ण राज्यभरात प्रत्येक चौकात लाईट बिलाविषयी आंदोलन घेण्यात आलेलं आहे. हे लाईट बिल रद्द करावं आणि लोकांना, जनतेला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी आम्ही आमच्या सर्व मंडलात केलेली आहे. आज या सिडको मंडलात आमचे मंडलाचे सर्व अध्यक्ष, आमचे शहराचे सरचिटणीस जगनान्ना पाटील, आमच्या नगरसेविका अलकाताई आयरे, सर्व पदाधिकाऱ्यांनी दोन्हीही मंडलात मोठ्या प्रमाणात हे आंदोलन छेडलेलं आहे.
विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय सीमाताई हिरे, त्याचप्रमाणे मंडल एकचे अध्यक्ष बरके नाना, त्याचप्रमाणे मंडल टूचे अध्यक्ष माननीय अविनाशजी पाटील, सर्व पदाधिकारी या ठिकाणी, महिला पदाधिकारी, आज या आंदोलनाचं नियोजन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन पेटलेलं आहे. या उद्धव सरकारने कबूल केलं होतं जनतेला की या कोरोना काळामध्ये सर्वात सामान्य माणसांनी सुद्धा सामान्य लोकांच्या ज्या गोरगरिबांची सेवा केलेली आहे, परंतु या सरकारला कुठेही लाज वाटली नाही आणि त्यांनी कुठेही आतापर्यंत कोरोनाच्या काळात कुठेही या सामान्य जनतेची मदत केलेली नाही. म्हणून आज त्यांनी कबूल केलेलं होतं की हे लाईट बिल आम्ही माफ करून आता परत पलटी मारलेले, म्हणून भारतीय जनता पार्टी आज रस्त्यावर उतरलेली आहे आणि हे सर्व सामान्य जनतेची फसवणूक होते, म्हणून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हे आंदोलन सगळीकडे छेडलं जात आहे आणि निश्चितपणे आपण भारतीय जनता पार्टीच्या बरोबर.
Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट चंदन खरे, सिडको.